चला मग आता हे फुलं मी इथं निसून घेत आहे. याच्या फुलामधला हा देठ आहे ना, जे असं कडक काडीसारखा एक कोंब असतो, तर तो आपल्याला बाजूला करून घ्यायचा आहे. म्हणजे भाजी कडू बनते जर तो कोंब तसाच ठेवला तर. आणि त्यानंतर आपण धुवून घेणार आहोत. तर याला हादग्याच्या शेंगाची फुलं बोलतात आणि ह्याची भाजी आरोग्यासाठी खरंच खूप लाभदायक आहे. म्हणजे भेटत नाही आहे आणि आम्ही तो बकेटमध्ये लावलेला आहे आणि तो एवढा छान आला आहे आणि त्याला कंटिन्यू सारखे फुलं येत आहेत. तर खूप वेळा आम्ही त्याची भाजी पण केली आहे. त्याला शेंगा पण ह्याच फुलापासून येतात, पण एवढे फुलं येतात की त्याला ओझं होतं त्या फांदीला. म्हणून मग आम्ही अशी फुलांची पण भाजी खाल्लेली तशी चांगली असते, म्हणून आम्ही जास्त करून फुलांची भाजी करतो. आणि इकडे आहे मेथी. मेथी पण मला साफ करून घ्यायची आहे. ही मेथी, ही पण किती छान मेथी आहे बघा, ताजी ताजी.